नमस्कार, the mama's रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. तर आजचा आपला मेनू आहे दही भेंडी. ही दही भेंडी अतिशय झटपट होते आणि खूप कमी साहित्यात बनते. तर त्यासाठी काय काय साहित्य आपल्याला लागणार आहे ते आपण आता इथे बघूया. तर इथे मी घेतलेलं आहे दही आणि अगदी एक चमचा मी भाजलेलं बेसन घेतलेलं आहे, म्हणजे दही फाटणार नाही. आणि इथे मी घेतलेली आहे भेंडी आणि अशी मध्यम आकाराची कापून त्याला अशी मधून चीर केलेली आहे, हे बघा अशा प्रकारे. इथे घेतलेल्या आहेत सुक्या मिरच्या, बारीक चिरलेला कांदा, ठेचलेला लसूण, कढीपत्ता, टोमॅटो, कोथिंबीर. तर चला आता आपण फोडणीची तयारी करूया. इथे मी कढईत तेल तापवून घेतलेलं आहे. आता त्यात मी भेंडी आधी फ्राय करून घेणार आहे. भेंडी अशा प्रकारे फ्राय करून घेतली तर त्याचा रंगही छान हिरवागार राहतो आणि आपली भाजी आहे ती सुद्धा फार झटपट होते आणि भेंडी शिजायला खूप काही वेळ लागत नाही. तुम्ही बघू शकता भेंड्या किती पटकन असं छान फ्राय झालेल्या आहेत. भेंडी फ्राय झाली का ती आपण व्यवस्थित त्यातलं तेल काढून प्लेटमध्ये काढून घ्यायची आहे. आता त्याच तेलामध्ये मी राई घातलेली आहे फोडणीला. राई छान तडतडली का मग जिरं घालायचं आहे आणि थोडी मेथी पण घालायची आहे, जी मी मगाशी तुम्हाला दाखवली नव्हती, मी विसरली होती. पण मेथी घालायची आहे कारण की मेथी दाण्याने खूप चांगली चव येते. आता ठेचलेला लसूण घालून घ्यायचा आहे, तो छान फ्राय झाला पाहिजे. त्यातच आता कढीपत्ता घालायचा आहे, थोडासा हिंग घालायचा आहे. त्यातच आता मी सुक्या मिरच्या घालत आहे. कापलेला कांदा, टोमॅटो हे सगळं एकत्र घालून घ्यायचं आहे. एक चमचा हळद घालायची आहे आणि ते व्यवस्थित एकत्र फ्राय करून घ्यायचं आहे. आणि मग त्यात घालायचं आहे आता एक चमचा लाल तिखट, धणे पावडर आणि फेटून घेतलेलं दही आहे, त्याच्यात एक चमचा आपण बेसन घातलं होतं आणि त्यामध्येच मी एक चमचा मीठ घालून ते एकत्र मिक्स करून ते आता ह्याच्यामध्ये घातलेलं आहे. आता व्यवस्थित सगळं आपण मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता त्यामध्येच आता आपण घालणार आहोत फ्राय केलेली भेंडी. ती घालून घेतली का व्यवस्थित एक छान उकळी येऊ द्यायची आहे का आपली दही भेंडी झटपट तयार. आपण प्लेटमध्ये सर्व करून घेऊया. अशा झटपट आणि चटपटीत रेसिपीसाठी the mama's रेसिपीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.